सुरगाणा तालुक्यातील शेतकरी बांधवांचा बेमुदत पायी लाँग मार्च अखेर नाशिक जिल्ह्याच्या वेशीवर पोहोचला असून आंदोलकांनी दिंडोरी तालुक्यातील पिंपळनेर मार्केट परिसरात मुक्काम आज दुपारी शेतकरी पायी नाशिककडे कूच करत निघाले. महाराष्ट्राचे शेतकरी नेते कॉम्रेड जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांचा रस्त्यामध्ये मोठा आनंद आणि आदिवासी संस्कृती वाद्य ढोल पावरीच्या गजरात नाचत गाजत मुंबईच्या दिशेने निघाले. शेतकऱ्यांच्या अत्यंत ज्वलंत व महत्त्वाच्या प्रश्नांवर मार्ग काढून त्यांना न्याय दिला पाहिजे अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात येते. घटनेच्या चौकटीत बसणाऱ्या हक्कांच्या मागण्या करण्यात येत असून त्यामध्ये हक्काची वनजमीन, हक्काची वीज, हक्काचे पाणी, पैसा, कायद्यानुसार युवकांची नोकर भरती, जिल्हा परिषद व आश्रमशाळांमधील शिक्षक तसेच इतर कर्मचाऱ्यांची भरती, ग्रामीण व दुर्गम भागातील गोरगरीब मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं, शेतमालाला हमीभाव देणं तसेच फॉरेस्ट प्लॉट धारकांना बोनस देणं या प्रमुख मागण्यांचा समावेश आहे. सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून थंडी गारठ्यात रस्त्यावर मुक्काम करत आंदोलक वाटचाल करतात. मात्र महाराष्ट्र सरकार आणि जिल्हा प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. त्यामुळेच आज शेतकरी नाशिकच्या वेशीवर पोहोचले. दिंडोरी येथे सुरगाणा व दिंडोरी तालुक्यातील मिळून सुमारे वीस ते पंचवीस आंदोलक मुक्कामासाठी एकत्र आलेत. पंचवीस जानेवारी रोजी पेठ, कळवण, चांदवड, देवळा, सटाणा, इगतपुरी तसेच इतर तालुक्यातील किसान सभा कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार असून वीस ते पंचवीस हजारांच्या आसपास आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देणार आहेत. त्यामुळे उद्याच्या पायी किसान लाँग मार्चकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.